नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आजचा जो आपला व्हिडिओ आहे तो परत त्याच योजनेवर आहे. योजना कुठली? मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. तर या योजनेमध्ये या योजने संदर्भामध्ये आपल्याला बरेचसे प्रश्न आलेले आहेत नवीन कालच्या व्हिडिओवर पण. आणि सध्या तो ट्रेंडिंगचा विषय तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की महिलांना, बऱ्याच महिलांच्या अकाउंटला पैसे आलेले नाहीयेत. त्याचे काय मेन कारण आहे ते आपण कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलेच आहे, तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्या. आणि आज जी अपडेट आहे ती नवीन आहे. आज जी माहिती सांगणार आहे ती काही महिलांचे मला असे प्रश्न आलेले आहेत माझ्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये किंवा मला पर्सनली कॉल आले, पर्सनली मेसेज आले, युट्यूबला आपल्या युट्यूब चॅनलवरती आपल्याला कमेंट आलेले आहेत. त्या सर्व प्रश्नांची उत्तर आपण आज देणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. माझा फक्त दहा मिनिटाचा व्हिडिओ असतो, दहा ते अकरा मिनिटाचा. पण आता एवढी माहिती तर द्यावी, सविस्तर जर तुम्हाला माहिती द्यायची असेल आणि मदत करायची असेल तर दहा अकरा मिनिटाचा व्हिडिओ नक्कीच होणार आहे. व्हिडिओ मोठा करणं हा काही माझा उद्देश नाहीये, पण तुमचे प्रश्न जेवढे असतात ना की तुमच्या प्रश्नांचं निरासन करणं मला असं वाटतं की गरजेचं आहे. त्यामुळे आपले हा व्हिडिओ असतात, हे व्हिडिओ आपण बनवतोय आणि बऱ्याच तळागाळातल्या महिलांना आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मदत झालेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा, कुठलाही गैरसमज करून घेऊ नका. काय होतं ना, व्हिडिओ जर तुम्ही पूर्ण पाहिला तर तुमच्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला तिथंच मिळतात. पण महिला व्हिडिओ पाहत पण नाहीत आणि वारंवार कमेंट करतात, त्याच तेच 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 प्रश्न विचारतायत. मी तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं दिली आणि बऱ्याच महिलांना त्याच्यातनं मदत पण मिळालेली आहे. तर आता जे आज जो प्रश्न आलेला आहे, मॅडम ताई आमचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत, आमचा फॉर्म इन रिव्ह्यू आहे, आमचा form pending आहे, आमचा फॉर्म अप्रूव्ड आहे, आमचा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे. जे काही त्यांचे कारण आहेत की आम्हाला पैसे येणार नाहीयेत का, मग आम्हाला पैशाची खूप गरज आहे, माझे माझे मिस्टर नाहीयेत किंवा माझ्या मिस्टरांना काम नाहीये किंवा माझी आर्थिक परिस्थिती नाहीये, असे बरेचसे प्रश्न मला महिलांचे आलेले आहेत. बघा असं आहे, जेवढी मदत मला महिलांना करता येते तेवढी मी करते, तुम्ही बघतच आहात. आणि मी तुमच्या प्रश्नांवर अपडेट घेऊन उत्तर देते सर्व, आणि तुमच्या प्रश्नांची उत्तर तुम्हाला मिळत आहेत पण. तर ह्याच्यामध्ये जो पहिला प्रश्न आहे ना की आमचा फॉर्म इन रिव्ह्यू आहे, तर तुमचा जो फॉर्म इन रिव्ह्यू आहे ना तर तो अजून चेक झाला नाहीये. ह्याचा अर्थ असा होतो, जेव्हा तुमचा फॉर्म चेक होईल तेव्हा तुम्ही जो काही मोबाईल नंबर त्या ठिकाणी दिला असेल ना तेव्हा तुम्हाला तिथं तुमच्या मोबाईल नंबरवर टेक्स्ट मेसेज येणार आहे. तुमचा फॉर्म रिजेक्ट असेल, अप्रूव्ड असेल, जे काही असेल ते जेव्हा तुम्हाला मेसेज येईल तुम्ही काही काळजी करू नका, जो काही मेसेज येईल तो तुम्हाला येणार आहे. जर समजा तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला, बऱ्याच महिलांचे मला असे मेसेज आलेले आहेत की ताई आमचा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे, तर त्या महिलांना मी एकच सांगू इच्छिते इथे की तुम्ही काय करा, तुमचा फॉर्म जर रिजेक्ट झालेला असेल ना तर तो ते कारण पहा तुम्ही कशामुळे तुमचा फॉर्म रिजेक्ट झालाय. आणि जर तो रिजेक्ट झालेला आहे व्ह्यू रिझनवर जाऊन चेक करा, तिथं पूर्ण तसं त्यांनी सांगितलेलं आहे की तुमचा फॉर्म कशामुळे रिजेक्ट झालाय. जर तुम्हाला एडिटचा ऑप्शन असेल तर एडिट करा. जर तुमचा फॉर्म रिजेक्ट झालाय, तुम्हाला रिसबमिटचा ऑप्शन आला असेल तर फॉर्म परत एकदा भरा, पण ह्यावेळेस काही चूक करू नका. अगोदर आधार, बँक सर्व काही चेक करून घ्या आणि मग फॉर्म भरा.
जो प्रश्न होता त्या महिलांसाठी हे उत्तर होतं की आमचा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे. आता ह्याच्याच मध्ये अजून असं आहे की काही मुली आहेत ज्या आणि काही महिला पण आहेत ज्या एकवीस ते पासष्टच्या आत नाही, एकवीस ते पासष्टच्या बाहेर आहेत. म्हणजे बघा, मुलींचं वय एकवीसच्या बाहेर आहे, त्या एकवीस वर्षाच्या नाहीयेत आणि महिला ज्या आहेत त्या पासष्टच्या पुढे आहेत, म्हणून त्या एकवीस ते पासष्ट मध्ये बसत नाहीत या कॅटेगरीमध्ये. का तर आपल्याला सरकारने एकवीस ते पासष्ट या योजनेसाठी वय दिलेलं आहे, बरोबर. जर तुम्ही या योजनेच्या अंतर्गत एकवीस ते पासष्ट असाल तर नक्कीच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे, तुमचे जर सर्व डॉक्युमेंट्स क्लिअर असतील तर. पण जर समजा तुम्ही एकवीस वर्ष तुम्हाला पूर्ण नाही झाले तरी तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही, तुमचे फॉर्म रिजेक्ट होणार आहेत. दुसरं म्हणजे ज्या महिला पासष्टच्या वरती आहेत त्यांचे फॉर्म अप्रूव्ह होणार नाहीयेत, त्यांचाही फॉर्म रिजेक्ट होणार आहेत, तुम्ही त्या महिला पण या योजनेचा फायदा घेऊ शकत नाही. तर हे ज्यांचा फॉर्म रिजेक्ट झालाय दुसऱ्या ऑप्शनला ते मी ह्याचं उत्तर दिलं. काही महिलांचे form pending आहेत. पेंडिंग म्हणजे काय, अजून ते गेलंच नाहीये तुमचा फॉर्म पुढे, म्हणजे वेटिंगवर आहे थांबलेला तो थोडक्यात, तर तो अजून पुढे गेले गेलेलाच नाहीये. पण तुम्ही तरी इतका फॉर्म पुढे जाईल चेकिंगला तेव्हा तुम्हाला जो काही असेल मेसेज तसा तुम्हाला मेसेज येऊन जाणार आहे जेव्हा तुमचा फॉर्म चेक होईल. आता हा पेंडिंगसाठी झाला, ज्यांचे form pending आहेत. ज्यांचा फॉर्म अप्रूव्ड आहे पण पैसे आले नाहीयेत. आता मी वारंवार एकच गोष्ट सांगतेय पहिल्या व्हिडिओपासनं की अकाउंट, मोबाईल नंबर, तुमचं अकाउंट आणि तुमचं आधार लिंक पाहिजे. डीबीटी द्वारे तुमचं अकाउंट लिंक करून घ्या, बँकेत जावा, फॉर्म भरून द्या, त्याच्यानंतर फोटो स्वतःचा घेऊन जावा, आधार कार्ड घेऊन जावा, हे डॉक्युमेंट्स तिथे लागणार आहेत आणि तो फॉर्म तुम्हाला घेऊन तो भरून सबमिट करायचा आहे. तिथे बँकेत बोला की या या योजनेचा आम्ही आम्हाला लाभ घ्यायचा आहे, त्याच्यामुळे आम्हाला हे हे करायचं आहे की आम्हाला हे फॉर्म भरून द्यायचा आहे. त्यामुळं बँकेत जाऊन व्यवस्थित बोलून हे करून घ्या. आणि तुम्ही आता जर हे नाही केलं तरी तुमच्या अकाउंटला पैसे येणार नाहीयेत आहे, कारण हे डायरेक्ट बेनिफिट तुम्हाला होणार आहे सरकारकडून, म्हणजे डीबीटी द्वारे हे तुमच्या डायरेक्ट अकाउंटला पैसे येणार आहेत. अकाउंट तुमचंच द्या, अकाउंट मिस्टरांचं आहे, जॉईंट अकाउंट आहे, हे कारण नका देऊ. तुमचं स्वतःचं अकाउंट असणं खूप गरजेचं आहे, कारण सरकार तुमच्या अकाउंटला पैसे पाठवणार आहे. सरकारचा उद्देश आहे की महिला सक्षमीकरण झालं पाहिजे, थोडंफार महिला पुढे आल्या पाहिजेत, महिलांना आर्थिकरित्या सक्षम करण्यासाठी हे त्यांनी ही योजना सुरू केलेली आहे, आर्थिक हातभार देण्यासाठी केलेला आहे महिलांना. तर महिलांचं अकाउंट अपेक्षित आहे. झिरो बॅलन्स मध्ये तुम्ही तुमचं अकाउंट ओपन करू शकता ना, करून घ्या ना झिरो बॅलन्स मध्ये तुमचं अकाउंट ओपन. अधिकाऱ्यांना तशी त्यांनी आदेश दिलेले आहेत की महिलांचे झिरो बॅलन्स मध्ये अकाउंट ओपन करून घ्या म्हणून. आता ज्या महिलांनी फॉर्म ऑलरेडी भरलाय आणि अप्रूव्ड आहे त्या महिला काहीच करू शकत नाहीत, त्यांनी शांत बसा थोडंसं, येतील तुम्हाला पैसे. जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर तीन महिन्याचे पैसे तुम्हाला एकदमच येतील. ह्याची काही तारीख अजून डिक्लेअर झाली नाही, पण नक्कीच तुम्हाला सुद्धा पैसे येतील, काळजी करू नका. फॉर्म अपलोड असणाऱ्यांनी थोडं शांत बसा, काहीतरी मेन रिझन असतील म्हणून तुमच्या अकाउंटला पैसे आले नाहीत. तुम्ही पहिले तुमचं सर्व जे काही आहे बँकेचे डिटेल ते सर्व चेक करून घ्या. आता हे झालं त्यांच्यासाठी. आणि मी कालच्या व्हिडिओत सांगितले अजून काय प्रॉब्लेम असतील तुमचे वेगळे तर ते तिथं कुणाला जाय, कुठं भेटायचं, कुणाकडे जायचं, काय करायचं, मी हे सर्व सांगितलेले, तर तो पण व्हिडिओ पाहून घ्या.
तर ही एवढी माहिती आपण आता या ज्या महिला आता नवीन फॉर्म भरणार आहेत त्यांनी थोडंसं काळजीने फॉर्म भरावा, कुठेही गडबड करू नये. व्यवस्थित तुम्ही दहा वेळा चेक करा की तुमचा फॉर्म कसा, तुम्ही कसा भरताय, डॉक्युमेंट्स व्यवस्थित आहेत का, सर्व स्वतःच्या नावाचे डॉक्युमेंट द्या. स्वतःच्या म्हणजे कुठल्या, एकतर वडिलांच्याच नावाचे चालणार आहेत, तुम्ही विवाहित आहात तर तुमच्या मिस्टरांच्याच नावाचे चालणार आहेत, या दोन्हीपैकी एकच नाव तुम्हाला द्यायचं आहे सगळीकडे, तुम्ही वेगळे वेगळे नावं नाही देऊ शकत, त्यामुळे तुम्हालाच अडचण होणार आहे. बऱ्याच महिलांचा हा प्रॉब्लेम झालेला आहे की काही काहींनी तर बँकेचं अकाउंट वडिलांच्या नावाचं दिलेलं आहे, काहींनी मिस्टरांच्या नावाचं अकाउंट दिलेलं आहे, काहींनी तर अर्धे डॉक्युमेंट्स सासरचे अर्धे डॉक्युमेंट माहेरचे दिलेले आहेत. तर असं चालत नाही ना, तुम्हाला व्यवस्थित डॉक्युमेंट सर्व द्यायचे आहेत, त्यामुळे थोडंसं काळजीने तुमचा फॉर्म भरा. जर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल आपल्याला तर आपण काळजीने आपला फॉर्म भरला पाहिजे की नाही पाहिजे मला सांगा बरं. आणि काही काळजी करू नका, तुम्हाला पैसे नक्की मिळतील, टेन्शन घेऊ नका. आपण याही माध्यमातून व्हिडिओ बनवतो आहोत. आपला दुसरा व्हिडिओ सुद्धा दुसऱ्या अशा बऱ्याच महिलांच्या अशा कमेंट आहेत की आमचं अकाउंट मायनसमध्ये होतं, असं जे काही आहे त्याच्यावर आपला व्हिडिओ एक नवीन आपण उद्या अपलोड करणार आहोत, तो तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही पाहून घ्या. तर हा जो व्हिडिओ होता हे आजच्या माहितीवर होता. तसेच दुसऱ्या प्रश्नांवर आपण दुसरा व्हिडिओ बनवलेला आहे. आपण दोन भाग बनवले कारण का एका भाग एक भाग खूप मोठा होतोय व्हिडिओ आणि महिला मग अर्धवट माहिती पाहून गैरसमज करतायत, त्यामुळे मी थोडे दोन भाग बनवले. तर पुढचा व्हिडिओ आपण उद्या अपलोड करणार आहोत, तर नक्कीच तो व्हिडिओ सुद्धा पहा, तो सुद्धा तुमच्याच प्रश्नांचा असणार आहे. तो तिथं आपण सरकारला विनंतीही करणार आहोत की ज्या महिलांच्या अकाउंटला पैसे आले नाहीयेत ना त्या महिलांसाठी सरकारने काहीतरी करावं, किंवा ज्या महिलांचे पैसे आले पण ते मायनसमध्ये गेले तिथेही सरकारने काहीतरी तडजोड करावी आणि ते पैसे महिलांपर्यंत पोहोचवावे, ते त्याचा लाभ महिला ह्या योजनेचा लाभ महिलांना घेता यावा असं आपण सरकारला विनंती उद्याच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्यामुळे नक्की उद्या सकाळचा व्हिडिओ पण तुम्ही पहा, आपण दहा वाजता उद्या व्हिडिओ तो अपलोड करणार आहोत. तर परत भेटूया असाच याच योजनेवर व्हिडिओ घेऊन. आपल्याला काही तुम्हाला काही प्रश्न असतील तर नक्कीच विचारा, तुमच्या प्रश्नांची उत्तरं दिली जातील. नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. ह्याला पैसे लागत नाहीत, मी वारंवार सांगते, पैसे लागत नाहीत. आणि शेअर सुद्धा करा, जेणेकरून ही माहिती जी खरी माहिती आपण देतोय या योजनेवर पहिल्यापासून ही सर्व महिलांपर्यंत पोहोचेल. माहिती आहे की तुमच्या माहितीचे हा व्हिडिओ नसेल पण दुसऱ्याचा कोणाचा तरी असेल ना. ज्या महिलांना पैसे आले नाहीत त्यांची परिस्थिती मला माहिती आहे काय आहे आणि काय कमेंट मला येत आहेत, पण मला असं वाटतं मी काहीच करू शकत नाही ना, मी काय करू सांगा बरं तुम्ही. माझं काम सरकारपर्यंत हे पोहोचवणं आहे. मी नक्कीच माझ्या जेवढे जेवढे माध्यम माझ्याकडे आहेत सोशल मीडियाचे तिथून मी ही सर्व माहिती सरकारपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करते आणि आपल्या माहितीची दखल सुद्धा सरकारने घेतलेली आहे आणि त्यांचं सुद्धा काम चालू आहे. तर थोडा वेळ द्या, नक्कीच तुम तुमच्याही अकाउंटला पैसे येतील, आपण नक्कीच प्रयत्न करूया. तर चला परत भेटूया याच योजनेवर तुमच्या प्रश्नांच्या उत्तरांवरती उत्तरं घेऊन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.